महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी नुकतीच एक मुलाखत दिली. ही मुलाखत प्रसिद्ध दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी घेतली. या मुलाखतीत महेश मांजरेकरांनी राज ठाकरेंना थेट एक धाडसी प्रश्न विचारला, उद्धव ठाकरे आणि तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का? हा प्रश्न ऐकून सगळ्यांचे कान टवकारले, कारण राज आणि उद्धव ठाकरे यांच्यातील दुरावा हा गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणातला एक मोठा विषय आहे. त्यावेळी राज ठाकरेंनी या प्रश्नाचं उत्तर देताना खूप स्पष्ट आणि सडेतोड भूमिका मांडली. ते म्हणाले, या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं, हे वाद या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. त्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला कठीण गोष्ट आहे असं वाटत नाही. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा विषय नाही आणि माझ्या स्वार्थाचाही विषय नाही. मला असं वाटतं लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे. तसेच सगळ्या महाराष्ट्रातील राजकीय पक्षातील मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा असं विधान राज ठाकरेंनी केलं. हो, अगदी बरोबर ऐकलं. आता या एका वक्तव्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात रंगू लागली आहे. माध्यमांनी त्यांच्या या मुलाखतीचा एक भाग अगदी लूपमध्ये चालवला आणि अखेर उद्धव ठाकरेंनी देखील यावर वक्तव्य केलंय. उद्धव ठाकरे यांनी नुकत्याच झालेल्या कामगार सेनेच्या एका कार्यक्रमात राज ठाकरेंच्या टाळीला टाळी देत म्हणजे सकारात्मक प्रतिसाद देत फक्त एक अट घातली आहे आणि म्हणालेत, किरकोळ भांडणे बाजूला ठेवायला मी तयार आहे. मी सर्व मराठी माणसांना महाराष्ट्रासाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय, पण एक अट आहे. जेव्हा आम्ही लोकसभेला सांगत होतो हे सगळे उद्योग घेऊन गुजरातला जात आहेत तेव्हाच विरोध केला असता तर महाराष्ट्र हिताचं सरकार केंद्रात आणि राज्यात बसवू शकलो असतो. तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही चालणार. महाराष्ट्र हिताच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला घरी मी बोलवणार नाही, त्याच्यासोबत पंक्तीला बसणार नाही, त्याचं आगत स्वागत करणार नाही, हे पहिलं ठरवा, मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातील भांडणं मी आज सांगतो, जी भांडणं माझ्याकडून नव्हतीच ती मी मिटवून टाकतोय, चला पण पहिलं हे ठरवा. आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांची ही विधाने खूप मोठी आहेत, कारण त्यांनी फक्त उद्धव ठाकरेंबद्दलच नाही तर सर्व मराठी नेत्यांना एकत्र येण्याचं आणि एकूणच युतीचं आवाहन केलंय. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात अशा काही घडामोडी घडणार आहेत ज्याच्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात कोणी कधी विचारही केला नसेल. या सगळ्या गोष्टींमुळे आजचा दिवस सर्व मराठी जणांसाठी खऱ्या अर्थाने बंधुतेचा झालाय. कारण काय तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन बंधू एकत्र येणार का या गोष्टीची चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे.
हे दोन बंधू एकत्र आले तर याचे संपूर्ण महाराष्ट्रात काय परिणाम होतील हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओची आता खऱ्या अर्थाने सुरुवात होत आहे. त्यामुळे विषय सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवात करूया. तर परिणाम नंबर एक, जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले आणि त्यांनी ऑफिशियली युती जाहीर केली तर सर्वात जास्त आनंद होणार तो म्हणजे दोन्ही पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना. ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना या एका युतीमुळे नवं चैतन्य मिळेल. दोन्ही पक्षाची सेना संपूर्ण महाराष्ट्रात एका वेगळ्याच कॉन्फिडन्सने त्यांचं काम सुरू करेल. कार्यकर्त्यांना तर ही युती हवीच आहे. दोन भाऊ आणि त्यांची पॉवर ही संपूर्ण महाराष्ट्राने वेगवेगळी पाहिली आहे आणि ती जर एकत्र आली आणि दोन्ही साहेबांचा आदेश त्यांना मिळाला तर तो आदेश पूर्ण करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र हादरवून ठेवण्याची क्षमता हे कार्यकर्ते ठेवतात. आणि अशात जर कशाला विरोध करायचा झाला आणि एकत्र येत महाराष्ट्र बंद करण्याची हाक जरी देण्यात आली तर त्या हाकेला प्रतिसाद मिळवून देण्यासाठी हे कार्यकर्ते जीवाचं रान करतील आणि त्यांना माहित असेल की हे दोन भाऊ या मराठी माणसाच्या आणि कार्यकर्त्यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे एक नवीन ऊर्जा या कार्यकर्त्यांच्या अंगात संचारली असेल. जर दोन्ही पक्षाचे कट्टर कार्यकर्ते हा व्हिडिओ पाहत असाल तर या मताला तुम्ही सहमत आहात का हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आता परिणाम नंबर दोन, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांकडे सद्यस्थितीत गमावण्यासारखं काहीच नाहीये. सत्ता नाही, जागा देखील शिवसेनेकडे कमीच आहेत, मनसेचा तुम्हाला मनसेचा तर तुम्हाला माहीतच आहे. मग अशात जर दोघे एकत्र येतात तर पक्षाच्या उमेदवारांची निवडून येण्याची शक्यता जी भाजप समोर कमी दिसत होती ती शक्यता वाढेल, किंबहुना काही जागांवर तर दुप्पट होईल ही शक्यता. ज्यांच्याकडे काहीच गमावण्यासारखं नव्हतं त्यांच्याकडे खूप काही कमवण्यासारखं आहे अशी परिस्थिती निर्माण होईल. बरं, याला जोडून अजून एक परिणाम म्हणजे दोघांच्या पक्षाचा विचार करता एकीकडे मोठी गळती सुरू आहे. म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेतील कार्यकर्ते आणि मोठमोठे पदाधिकारी, माजी आमदार आणि माजी नगरसेवक दुसऱ्या पक्षात जाऊन पक्षप्रवेश करतायत. आणि जर साहेबांकडे, राजसाहेबांकडे तर एकही आमदार निवडून आलेले नाहीयेत. मग अशातच दोघांच्या एकत्र येण्याने दोन्ही पक्षात एक वेगळीच ऊर्जा आलेली असणार आहे आणि पक्षात पुन्हा इन्कमिंग सुरू होणार. म्हणजे एकूणच भाजपाला धक्का, शिंदेच्या शिवसेनेला धक्का अशा बातम्या आपल्याला जास्त ऐकू येऊ शकतात. यावर तुम्ही सहमत असाल तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी चोवीस तास खुला आहे, त्यामुळे नक्की कमेंट करून सांगा. आता परिणाम नंबर तीन, आणि हा परिणाम मोठ्या प्रमाणात होणार तो म्हणजे एकनाथ शिंदेंवर. शिंदेंची शिवसेना बाळासाहेबांच्या विचारावर चालते आणि उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडलेत असं एकनाथ शिंदे नेहमी म्हणत आले.
आता जर दोन ठाकरे ब्रँड जे आहेत ते एकत्र आले तर बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेबांची शिवसेना ही उद्धव ठाकरेंच्याच शिवसेनेकडे आहे, हे दोन्ही भाऊ अगदी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात अगदी ठासून बिंबवतील. आणि या सगळ्याचा फटका बसणार तो म्हणजे शिंदेच्या शिवसेनेवर. आता एवढंच नाही, ठाकरेंच्या शिवसेनेने सरळ सांगितलंय, जर तुम्हाला आमच्या बरोबर युती करण्याची इच्छा असेल तर जे जे भाजप सोबत आहेत त्यांच्याबरोबर भेटीगाठी करायच्या नाही. मग जर शिंदेंना मनसेने दूर केलं आणि भाजप हे एकटं लढलं, मग एकनाथ शिंदे समोर मनसे, ठाकरेंची शिवसेना आणि भाजप यांचं तगडं आव्हान असणार आहे. आणि या आव्हानाने शिंदेच्या शिवसेनेचं काय होऊ शकतं हे तुम्हीच आम्हाला कमेंटमध्ये चांगलं सांगाल. आता चौथा परिणाम, आगामी महानगरपालिका निवडणूक ही दोन्ही मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेसाठी do or die situation आहे. करा अथवा मरा या एका परिस्थितीत त्यांना निवडणूक लढवायची आहे. पालिकेत सत्ता आली तरच या दोन्ही पक्षांचे अस्तित्व महाराष्ट्रात टिकणार आहे. आणि हा परिणाम जर सकारात्मक ठरला आणि दोघांनी महानगरपालिका निवडून आणली तर पुढे यांचे सकारात्मक परिणाम पाहून हीच युती दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीत कायम राहू शकते. आणि याच युतीमुळे पुढे विधानसभा निवडणूक ठाकरे ब्रँडची असणार आहे अशी शक्यता निर्माण होईल. आता पाचवा आणि शेवटचा परिणाम, मराठी माणूस. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी माणूस हा या एका युतीमुळे जागा होईल आणि हाच मराठी माणूस महाराष्ट्राची सत्ता आगामी निवडणुकीत पलटवून लावण्याची शक्यता निर्माण करते. आता दोन भाऊ एकत्र आले तर जनतेच्या काय प्रतिक्रिया असतील हे देखील आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे आता आपण तो व्हिडिओ पाहूया.
दोघांनी एकत्र आलं पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
वाटते.
का का वाटतं एकत्र आलं पाहिजे?
म्हणजे काय माहिती आहे का, आपलं मुंबईचं हे पण त्यांना पण बॅकिंग मिळते आणि महाराष्ट्रीयन्सना पण बॅकिंग मिळते जरा. कारण का त्यांना कोण सपोर्टला नाही आहे महाराष्ट्रीयन्सना. कुठेही जा तुम्ही, फॅक्टरीला जा, आता आपल्या मोठ्या मोठ्या कंपनीत जा, हे जा. आता आम आम्ही साऊथचं आहे, हं? तर आम्ही एक आमचा एक साऊथ असेल ना, तर आम्ही दहा साऊथ लावतो आतमध्ये.
आतमध्ये लावतो म्हणजे?
म्हणजे त्या फॅक्टरीत एकदा मी आत शिरलो ना का मग मग ते बोलता काय काय वेळेला आपल्याला स्केरसिटी ऑफ लेबर असते ना, मग तेव्हा ते आपल्याला विचारतात विचारतात तर मला yes yes I will provide.
हां. हां. Okay, म्हणजे तुम्ही तुमच्या ओळखीमधले जे साऊथ इंडियन आहात त्यांना तुम्ही लावतात.
बस बस, मग काय करणार?
मग तसं मराठी तुम्हाला वाटतंय पण एकत्र येण्यासाठी, मराठी जनता एकत्र येण्यासाठी दोन भाऊ एकत्र आले पाहिजे.
हां, तेच तेच तेच. भावाने कधीच भांडण करू नये.
इथेच शिवतीर्थ आहे आणि इथेच अ, शिवभवन देखील आहे, शिवसेना भवन देखील आहे.
आहे. हो, हो.
अ, मग हे एकत्र जर अ, पुढच्या निवडणुकीत आले तर काय चित्र असेल असं तुम्हाला वाटतं?
हां.
मराठी माणूस जरा ताठ मानेने चांगला चालू शकेल.
बरोबर.
हां, असं वाटतं. म्हणजे आता आहेच तसं, परंतु हे दोघं जण आले एकत्र तर मराठी माणसांचं भवितव्य चांगलं असेल.
आणखीन प्रगती होईल.
काय म्हणताय तुम्ही ताई?
दोघेही भाऊ एकत्र आले ना, तर मराठी माणसाची आणखीन प्रगती होईल आणि त्यांचा थोडासा आत्मविश्वास वाढवेल बाहेर ह्याच्यापेक्षा. कारण ते लोकं मराठीला फार आहेत.
बरोबर.
मराठीला फार आहेत ते लोकं.
बरोबर.
तर ते झालं, आमचा विकास झाला पाहिजे, नाहीतर काय दुसरे येऊन आमच्यावर संक्रमण करणार, हे पण आम्हाला बरोबर वाटत नाही. ते असतील तर जराशी एक सपोर्ट असल्यासारखं वाटेल आम्हाला. <chuckles>
बरोबर. एकत्र आलं पाहिजे आणि का आलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
एकत्र आलं पाहिजे, कारण की आज काळाची गरज आहे. मराठी माणसाने एकत्र येण्याची आज अ, महाराष्ट्राला तरी गरज आहे. कारण की मराठी जर एकी नसेल तर मग इतर राज्यातील मग लोकांचं फावतं. त्यामुळे मराठी माणूस एकत्र आला पाहिजे. आणि राजकारणातसुद्धा आज ब- आपण बघतोय की खुर्चीसाठी किती भांडणं चाललेली आहेत. त्यामुळे मग मराठी माणूस जर एकत्र आला तर एक प्रॉपर मराठी सरकार आज आपल्या राज्याला मिळेल.
बरं, अ, जो राजकारण आहे तो तुम्ही पाहताच आहात, अ, बरेच पक्ष जे आहेत ते फुटले देखील आहेत. मग अशामध्ये ठाकरे बंधूंनी एकत्र आला आणि पुढची निवडणूक जर झाली तर काय परिणाम वाटतोय, कसा तुम्ही कुणाला मत द्याल आणि अ, कुणाबरोबर असाल मग?
हो. आम्ही नक्कीच ठाकरे बंधूंनाच मत देणार आणि अजूनपर्यंत देतोच आहोत आणि इथून पुढेही देणारच. कारण की आम्हाला गरज आहे मराठी माणसाची, मराठी सरकारची आणि मराठी राजाची.
तर टाळीला टाळी मिळालेली आहे. आता या महाराष्ट्राच्या मनातल्या युतीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.